पुसदमध्ये आदिशक्तीचे थाटात आगमन. आदिशक्ती, दुर्गामाता, चंडिका, अंबामाता अशी नावे विविध, मात्र दुष्टांचा संहार करणारे ते आदर्श रूप एकच. अशाच आदिशक्ती आई दुर्गा मातेच्या उत्सवाला विधिवत पूजन करून जिल्ह्यात मोठ्या थाटामाटात सुरुवात झाली. आदिशक्तीची आराधना करण्यासाठी गुरुवारी काही घरी घटस्थापना करण्यात आली, तर काही घरांमध्ये दुर्गा मातेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. मंत्रपठण, पूजाविधी, सनई व नगारावादन अशा मंगलमय वातावरणात आदिशक्तीच्या उत्सवाला गुरुवारी सुरुवात झाली. नवरात्र उत्सवाचा उत्साह काही औरच असतो. हाच उत्साह जिल्ह्यात नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने गुरुवारी पाहायला मिळाला. सकाळपासूनच घरगुती घट बसवण्यासाठी नागरिकांची लगबग सुरू होती. घटस्थापनेसाठी अनेक जण मातीच्या घटासह देवीच्या प्रतिकात्मक मूर्तीची प्रतिष्ठापना करतात. यामध्ये घटस्थापनेसाठी देवीला सुंदर मुकुट, दागिने, तोरणे, पत्री, विड्याची पाने, झालर, आकर्षक झुंबर अशी सजावट करण्यात येते. घरगुती घट बसवण्याचे साहित्य खरेदी करण्यासाठी महिलांनी गर्दी केली होती. तसेच सार्वजनिक मंडळांनी दुर्गा माता की जय, अंबा माता की जयचा घोष करीत दुर्गा देवीच्या मूर्तीची मिरवणुकीने उत्साहात प्रतिष्ठापना केली. तर अनेक मंडळांची प्रतिष्ठापना सायंकाळीपर्यंत करण्यात येणार आहे. भक्तिमय वातावरणात पारंपरिक पद्धतीने शहरातील देवीच्या मंदिरामध्ये व घराघरांमध्ये घटस्थापना झाली. सकाळपासूनच शहरातील बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. तर शहरातील प्रत्येक चौक दुर्गा मातेच्या आगमनासाठी सज्ज असल्याचं चित्र भल्या पहाटेपासूनच पाहायला मिळाले. अनेक गावखेड्यावरून दुर्गा मातेची मूर्ती विकत घेण्यासाठी ग्रामीण भागातील दुर्गा उत्सव मंडळ पुसद शहरालगत पुसद शहरात दाखल झाली होती. प्रतिनिधी विशाल बावधनकर, पुसद.
तर आज आपण रंगमंदिर पुसद येथे पोहोचलेले आहोत आणि या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये दुर्गामूर्ती खरेदी करण्यासाठी काही भाविक आलेले आहेत. तर त्या भाविकांच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मी विजू नागराव पटकटे, पुसदची नगरी हा पूस नदी किनारे हेमाडपंथी उदासी सार्वजनिक उदासी महाराज संस्थान आहे. तिथं दरवर्षी मी शाटा मारतो. किशन मोरे मला शाटा घेऊन देते. महिला मंडळ आहे.
किती वर्षापासून आपण दुर्गामातेची स्थापना
8 वर्ष झाले.
करता? धन्यवाद. कॅमेरामॅन विठ्ठल मिराशी सोबत मी विशाल बावधन. आज पुसद रंगमंदिर या ठिकाणी आपण पोहोचलेले आहोत आणि येथील व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर काका, तुमचं नाव काय? ठीक आहे. तुमचा म्हणजे किती वर्षापासून तुम्ही हा शिल्पकारीचा व्यवसाय करता? ठीक आहे, ठीक. आणि कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला ग्राहकांचा? साधारण म्हणजे दरवर्षी सारखाच आहे का दरवर्षीपेक्षा वेगळा आहे? ठीक आहे, दरवर्षीप्रमाणे. धन्यवाद काका.